देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्षाचा काळ उलटला तरी भारतात अशी काही ठिकाणं आहेत जिथे आजही ब्रिज नसल्यामुळे नागरिकांना बोटीनं प्रवास करावा लागतोय. या ठिकाणी एकत्रितपणे साधारण जीवन जगताना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतंय. मढ वर्सोवा आणि मनोरी ही मुंबईतील ठिकाणे याचे प्रमुख उदाहरण आहेत. ब्रिजच्या अभावामुळे येथे बोटीने प्रवास करावा लागतो. बोट सेवा बंद झाल्यास नागरिकांना अत्यावश्यक वेळी पर्यायी व्यवस्था मिळत नाही, ज्यामुळे अनेकदा गंभीर परिस्थिती निर्माण होते. आरोग्य आपत्ती किंवा तातडीच्या कामासाठी बोट सेवा बंद असल्यास अनेक जण वेळेत योग्य सेवा मिळाल्याशिवाय आपले प्राण गमावतात. याशिवाय बिहारमधील दीघा गांधी घाट हे ठिकाण महात्मा गांधी सेतू बांधण्यापूर्वी बोटीने गंगा नदी पार करण्यासाठी प्रसिद्ध होते. आजही काही भागात बोटीने प्रवास आवश्यक असतो. सुंदरबन पश्चिम बंगालमधील प्रसिद्ध भाग, जिथे ब्रिजची कमी असल्यामुळे स्थानिकांना बोटीने प्रवास करावा लागतो. या ठिकाणी बोटी हे जीवनाचा मुख्य आधार आहे. केरळच्या बॅकवॉटर भागांमध्ये देखील बोटीने प्रवास हा प्रमुख वाहतूक साधन आहे. विशेषतः अलाप्पुझा आणि कोच्चीसारख्या ठिकाणी बॅकवॉटरमध्ये बोट प्रवास हा दैनंदिन जीवनाचा भागच आहे. ईशान्य भारतातील काही दुर्गम ठिकाणी, विशेषतः आसाम आणि अरुणाचल प्रदेश, जिथे अनेक नद्यांवर ब्रिजच नाहीत, त्यामुळे बोटीने प्रवास करावा लागतो. याशिवाय लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार बेटांवर बोटी हे वाहतुकीचे मुख्य साधन आहे. जिथे ब्रिजची उपलब्धता नाही, तिथे नागरिकांना बोटीच्या सेवांवर अवलंबून राहावे लागते. या सर्व ठिकाणी एकत्रितपणे ब्रिज उभारणीची गरज आहे. त्यामुळे सुरक्षितता वाढेल आणि नागरिकांना सतत प्रवासाची सुविधा मिळेल. ब्रिजच्या उभारणीमुळे आरोग्यसेवा, शिक्षण आणि जीवनमान सुधारण्यासाठी मोठी मदत होईल.